शाहूवाडी तालुक्यातील शेंबवणेपैकी गुरववाडी इथल्या लघु पाटबंधारे तलावाचा भराव वाहून गेलाय. त्यामुळे या परिसरातील पंचवीस एकर भात शेतीचं नुकसान झालंय. शासनानं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेंबवणे ग्रामपंचायतीनं केली आहे. जलसंधारण विभागाच्या वतीनं शाहूवाडी तालुक्यातील शेंबवणेपैकी गुरववाडी इथं गेली दहा वर्ष लघु पाटबंधारे तलावाचं बांधकाम सुरू आहे. तलावाची घळभरणी केली नसल्यामुळे या तलावात पाण्याचा साठा कमी होता. पण गेल्या महिन्याभरात धरण परिसरात जोरदार पाऊस झाला. त्यामुळे तलावाजवळच्या डोंगराचं भूस्खलन झालंय आणि डोंगराची माती तलावाच्या भरावावर येऊन पडली आहे. परिणामी तलावाचा भराव वाहून गेलाय. त्यातून या परिसरातील पंचवीस एकर भात शेती वाहून गेली आहे. अनेक शेतात मातीचा थर साचून भात आणि ऊस शेती गाडली गेली आहे. त्यानंतर शाहूवाडीचे तहसीलदार गणेश लवे, कृषी सहाय्यक रसिका कामेरकर, माजी सरपंच अमोल वरेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. लघु पाटबंधारे तलावाला कोणताही धोका नाही असं जलसंधारण विभागाचे उपअभियंता वाय पी पोळ यांनी म्हटलंय. पण ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना शासनानं भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.